अंतर्गत आजचा विषय घेऊन येत आहे खुशी.
नमस्कार. आजचा विषय औषधी वनस्पती निसर्गाचं दान. निसर्गाने या पृथ्वीवर जे जे देता येईल त्याची मुक्त हस्ते उधळण केली आहे, म्हणूनच त्याला दाता म्हणतात. पाण्यापासून वृक्षवेलीपर्यंतचा प्रत्येक घटक हा स्वतःचे अस्तित्व घेऊनच निसर्गात निर्माण झाला आहे. मानव मानवाची व अन्य प्राण्यांची गरज असलेल्या अनेक घट घटकांच्या निर्मितीचा निसर्ग हाच खरा स्रोत आहे. अन्न गरजांप्रमाणेच मानवासाठी वरदान ठरलेली औषधी वनस्पती म्हणजेच निसर्गाने दिलेले मोठे दान आहे. आजही आपल्या परिसरात तुळस, गवती चहा, अडुळसा, हळद, कोरफड, गुळवेल, आले, मोहरी, पुदिना, दगडीपाला, महाका, ओवा अशा अनेक अनेक विध विध वन औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणात आढळतात. परंतु त्याचा नेमका उपाय सर्वांनाच माहीत असतो असे नाही. प्रथमोपचार म्हणून आज आजाराच्या पहिल्याच्या टप्प्यात घरच्या घरी त्याचे नियंत्रण करता यावे या हेतूने येथे काही औषधी वनस्पतीची माहिती प्रातिनिधिक स्वरूपात दिली आहे. धन्यवाद.